मिरज शासकीय रुग्णालयामधून बाळ अपहरण प्रकरणात तेथील सुरक्षा रक्षक जबाबदार असल्याचा ठपका चौकशी अहवालात ठेवण्यात आला आहे. कविता आलदर आणि त्याच्या बाळाच्या DNA चाचणीसाठी नमुने घेण्यात आले. मिरज सिव्हिलमधून बाळ अपहरण प्रकरणी वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने नियुक्त केलेल्या डॉक्टर प्रियांका राठी यांच्या अध्यक्षतेखालील 5 जणांच्या चौकशी समितीचा अहवाल प्रभारी अधिष्ठातांना सादर करण्यात आला. रुग्णालयातून बाळ अपहरण प्रकरणी प्रसूती वार्डातील आणि मुख्य प्रवेशद्वारावरील सुरक्षा रक्षक जबाबदार असल्याचे चौकशी समितीने निष्कर्ष काढला आहे. 5 सुरक्षा रक्षकांवर कारवाईची शिफारस या अहवालात करण्यात आली आहे. महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव दिनांक 9 पर्यंत सुट्टीवर असून या अहवालावर कारवाईचा निर्णय डॉक्टर गुरव घेणार असल्याचे डॉक्टर अहंकारी यांनी सांगितले. पोलिसांच्या मागणीनुसार बाळ आणि मातेच्या DNA चाचणीसाठी दोघांचेही नमुने शासकीय रुग्णालयात घेण्यात आले. DNA चाचणी अहवाल एका आठवड्यात मिळणार आहे.
समिती स्थापन केलेली होती. त्या समितीने त्यांचा अहवाल आज संध्याकाळी आत्ता मला तो प्राप्त झालेला आहे अहवाल. या रुग्णालयाचे महाविद्यालयाचे नियमित अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव सर हे 9 तारखेला या महाविद्यालयात रुजू होत आहेत आणि त्यांना हा अहवाल दाखवण्यात येईल, अवगत करण्यात येईल. तसेच आमच्या वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या कार्यालयास पण हा अहवाल पाठवण्यात येईल आणि त्यांचे पण सजेशन्स या प्रकरणामध्ये घेण्यात येतील आणि नियमित अधिष्ठाता या पुढची कारवाई त्यांच्या स्तरावरती करतील. आहे. जो अहवाल प्राप्त झालेला आहे त्यामध्ये एकूण 5 जणांची दोषी आहेत असं अहवालामध्ये त्यांनी नमूद केलं आहे. तर त्यांच्यावरती काय कारवाई करायची हे नियमित अधिष्ठाता आणि आमचं वरिष्ठ कार्यालय हे समन्वय हे करून ठरवतील.